Shree Swami Samarth. नमस्कार भक्तांनो, साथ स्वामींची या चॅनेलमध्ये मी तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा अपेक्षा पूर्ण करू देत, तुम्हाला नेहमी आनंदात, सुखात आणि हसत खेळत ठेवू देत. तुमचा आजचा दिवस आनंदात जाऊ देत, हीच स्वामी चरणी प्रार्थना. तर स्वामी भक्त हो, स्वामी महाराजांच्या नामस्मरणाने आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर आज आपण आपल्या घरामध्ये असणाऱ्या देवघरामध्ये कोणत्या वस्तू ठेवाव्यात आणि कोणत्या वस्तू ठेवू नयेत यांविषयी माहिती जाणून घेणार आहोत. तर हिंदू धर्मात उपासनेचे अनेक नियम आहेत. त्याचबरोबर वास्तुशास्त्रात पूजेच्या ठिकाणापासून पूजास्थानापर्यंतचे नियम आणि दिशा सांगितले आहे. या नियमांचे पालन केल्याने पूजा सफल होते आणि घरात सुख समृद्धी येते. वास्तुशास्त्रात पूजागृहाबाबत काही महत्त्वाचे नियम सांगण्यात आले आहेत. यापैकी एक म्हणजे देवघरात माचीसची पेटी ठेवल्याने दोष निर्माण होतात. तर आज आपण जाणून घेऊयात पूजाघरात माचीसच्या काड्या का ठेवू नयेत. तर देवघरात माचीसची पेटी ठेवल्याने दोष निर्माण होतात. प्रत्येक घरात देवी देवतांच्या पूजेसाठी विशेष स्थान, पूजा कक्ष किंवा मंदिर बनवले जाते. हे घरातील सर्वात पवित्र स्थान आहे. पूजा कक्षात देवी देवतांची नियमित पूजाही केली जाते. त्यामुळे या पवित्र ठिकाणी कोणत्याही प्रकारचा दोष नसणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. वास्तुशास्त्रानुसार पूजास्थानातील दोषांमुळे अनेक समस्यांना सामोरे जाऊ लागते. पूजेमध्ये माचीसची पेटी का ठेवू नये तर ते आपण आता पाहणार आहोत. पूजेशी संबंधित अनेक साहित्य आपण पूजा कक्षात ठेवतो. यापैकी एक म्हणजे माचीसची पेटी, ज्याचा उपयोग दिवे किंवा अगरबत्ती पेटवण्यासाठी केला जातो. पण वास्तुशास्त्रानुसार पूजेच्या खोलीत माचीसची पेटी ठेवणे अत्यंत अशुभ मानले जाते. पूजेच्या खोलीत माचीसची पेटी ठेवल्याने घरात नकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो. पूजा कक्ष हे पवित्र स्थान आहे, त्यामुळे या पवित्र ठिकाणी ज्वलनशील पदार्थ ठेवणे अशुभ मानले जाते. माचीसच्या काड्यांबरोबरच लायटर इत्यादी ज्वलनशील पदार्थही पूजा कक्षात ठेवू नयेत. जर तुम्हाला पूजेचे शुभ परिणाम मिळवायचे असतील तर या मंदिरात या वस्तू ठेवू नका. धूप दिवा लावल्यानंतर तुम्ही तो इतर ठिकाणी ठेवू शकता. वास्तुशास्त्रानुसार माचीसच्या काड्या मंदिरात किंवा देवाच्या मूर्तीजवळ ठेवू नयेत. माचीसची काडी पेटवल्यानंतर तिचे टोक मंदिरात टाकू नये, कारण जळलेल्या माचीसच्या काड्या नकारात्मकता वाढवतात, ज्यामुळे घरामध्ये अशुभ वातावरण निर्माण होते.
वास्तुशास्त्रानुसार माचीस किंवा लायटरसारख्या ज्वलनशील वस्तू मंदिरात किंवा पूजा कक्षात तसेच बेडरूममध्ये ठेवू नयेत. असे केल्याने वैवाहिक जीवनावर नकारात्मक परिणाम होतात, वास्तुदोष बनतात आणि आर्थिक संकटांचे कारण बनतात. अनेक वेळा असे घडते की आपण काही घरांमध्ये पैशाची सतत कमतरता जाणवते. पती पत्नी दोघांनी मिळून कमवल्यानंतरही घरातील आर्थिक संकट संपताना दिसत नाही. अनावश्यक गोष्टींवर पैसे खर्च होतात. तुम्हाला हवं असेल तर थोडे पैसेही वाचवता येत नाही. वास्तुशास्त्राच्या नियमानुसार तुमच्या घरात असलेले वास्तुदोष आर्थिक संकटाचे कारण असू शकतात. वास्तूनुसार असे काही उपाय जाणून घ्या जेणेकरून तुम्ही अशा प्रकारच्या चुकांपासून दूर राहू शकता. तुम्ही देखील तुमच्या देवघरामध्ये माचीसची पेटी ठेवत असाल तर ती माचीसची पेटी तिथे ठेवू नये. तुम्हाला जर हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल, आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा. तसेच साथ स्वामींची या चॅनेलला सबस्क्राईब.